चांदूर बाजार तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांना शासनाकडून मंजूर मदत निधीसाठी KYC करून सुद्धा 7-8 महिन्यांपासून निधी मिळालेला नाही. याबाबतीत शेतकरी हा प्रशासकीय कार्यालयात वारंवार चकरा मारून हैराण झाला आहे. याबाबतीत लोकविकास संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांना घेऊन शासन व प्रशासनाला याबाबतीत अवगत करण्यात आले होते, परंतु शासनाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. शेवटी लोकविकास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गोपाल भालेराव यांच्या नेतृत्वात आज दिनांक 11 मार्च रोजी तालुक्यातील शेतकऱ्यांनी आक्रमक होऊन तहसीलदार यांची भेट घेतली व त्यांना त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाबाबतीत अवगत केले. आमच्या हक्काचा मंजूर निधी आम्हाला कधी देता असे प्रश्न शेतकऱ्यांनी तालुका प्रशासनाला विचारला. शासन तालुक्यातील शेतकरी हा मेटाकुटीस आलेला आहे. शेतकऱ्यांच्या या जटिल समस्येकडे कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांना लक्ष देण्यासाठी वेळ नाही. सर्वच राजकीय पुढारी आपापल्या श्रेयवादाच्या लढाईत गुंतले असल्याने आज शेवटी लोकविकास संघटनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सरकारला इशारा दिला आहे की येणाऱ्या लोकसभेच्या अगोदर जर आम्हाला आमचे पैसे मिळाले नाही तर निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाला त्यांची जागा दाखविल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा गोपाल भालेराव यांनी उपस्थित बहुसंख्य शेतकऱ्यांच्या वतीने शासनाला दिला आहे. यावेळी लोकविकास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह निलेश भुसकडे, रणजित इंगळे, ऋषिकेश रडके, प्रवीण भुसे, राजेंद्र लंगोटे, दयाराम तायडे, रवी रघुवंशी, विलास वानखडे, प्रशांत भेटाळू, उज्ज्वल रघुवंशी, आकाश खेलदार, शिवा नागापुरे, अनिकेत अटाळकर इत्यादी शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.
मागील 9 महिन्यापासून मंजूर असलेल्या शेतकऱ्यांचा निधी कित्येक शेतकऱ्यांनी KYC करून सुद्धा अजून त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेला नाही. यामुळे या तालुक्यातील शेतकरी या प्रशासकीय कार्यालयाच्या चकरा मारू मारू हैराण झालेला आहे. परंतु या शेतकऱ्यांच्या समस्येकडे स्थानिक जनप्रतिनिधी असेल किंवा मोठ्या मोठ्या पक्षांच्या कोणत्याही नेत्यांचं लक्ष नसल्यामुळे या तालुक्यातील शेतकरी हा वाऱ्यावर सुटलेला आहे. म्हणून आज लोकविकास संघटनेच्या मार्गदर्शनाखाली आपण आज तहसीलदारांना भेटून विनंती केली आहे, येणाऱ्या 8 दिवसात तालुक्यातील राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांचा मंजूर निधी त्यांच्या खात्यात वर्ग करावा, अन्यथा येणाऱ्या लोकसभेला या सरकारला आम्ही जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही काही कोण्या पक्षाच्या विरोधी भूमिका घेऊन राहत नाही. शेतकऱ्यांच्या हिताचा जो आम्हाला निर्णय देईल ते सरकार आमच्या हिताचं राहील. म्हणून येणाऱ्या लोकसभेचा परिणाम जर तुम्हाला भोगायचा असेल तर शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर निधी जमा करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, कारण त्या शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे मागील 9 महिन्यापासून या शासनाकडे पेंडिंग अवस्थेत पडलेला आहे. वारंवार शेतकरी या ऑफिसमध्ये जाऊन, तलाठीच्या ऑफिसमध्ये जाऊन चकरा मारून हैराण झालेला आहे, परंतु त्या शेतकऱ्याकडे कुण्याही नेत्याला लक्ष द्यायला वेळ नाही.
उलट त्यांच्या प्रसिद्धीकडे आणि श्रेयवादाकडे या तालुक्यातील जनप्रतिनिधी म्हणा की पक्षाचे मोठे नेते म्हणा लक्ष देतात. म्हणून या माध्यमातून सरकारला विनंती आहे की येणाऱ्या 8 दिवसाच्या आत या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचे मंजूर पैसे त्यांच्या खात्यात टाकावे, अन्यथा याहीपेक्षा उग्र आंदोलन करून येणाऱ्या लोकसभेत सरकारला आम्ही जागा दाखवल्याशिवाय राहणार. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.